कवठेमहांकाळ शहरातील बहुचर्चित व वादविवादाच्या गर्तेत असणाऱ्या गटारीमध्ये तरुण गाडीसह पडला. कवठेमहांकाळ शहरात विद्यानगरची होत असलेली गटार चर्चेचा विषय तर आहेच, त्यासोबत वादविवादाच्या गर्तेत अत्यंत धीम्या गतीने काम सुरू आहे. या रस्त्याला अनेक शाळा व कॉलेज आहेत. या रस्त्याने हजारो विद्यार्थी व विद्यानगरमधील नागरिक प्रवास करीत असतात. त्यामुळे काम गतीने पूर्ण करावे अशी मागणी होत असताना आज सकाळी विद्यानगरमध्ये राहणारा एक तरुण बेजबाबदार कंत्राटदाराच्या कामामुळे आपल्या गाडीसह पंधरा ते वीस फूट खोल असलेल्या गटारीमध्ये गाडीसह जाऊन कोसळला. त्यामुळे हा तरुण किरकोळ जखमी झाला आहे. संतप्त नागरिकांनी यावेळी नगरसेवक व अधिकाऱ्यांची फोनवरून चांगलीच धुलाई केली आहे असे समजते. गेल्या कित्येक महिन्यांपासून रखडत रखडत विद्यानगरमधील गटारीचे काम कंत्राटदार करीत आहे. काही दिवसांपूर्वी विद्यानगरमधील काही प्रमुख पदाधिकारी व नागरिकांनी भ्रष्ट पद्धतीने गटारीचे काम केले जात आहे असा आवाज उठविला व गटारीचे काम काही तासांसाठी बंद पाडले. पुन्हा या नागरिकांचे व पदाधिकाऱ्यांचे काय झाले याची चर्चा पुन्हा झाली नाही. गटारीचे काम तर सुरू झाले, भ्रष्ट पद्धतीने गटारीचे काम केले गेले अशी आवई उठवली गेली याची चर्चा चालू झाली. नगरसेवकांच्या आपसातील हेवे दावे वादविवादावरून एकमेकांची कामे बंद पाडण्याचा उद्योग नगरसेवकांच्या नातेवाईकांनीच केल्याची चर्चा यावेळी शहरात झाली. वादविवाद टक्केवारीवरून बदनाम झालेली नगरपंचायत आज पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. सकाळच्या सुमारास गटारीचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी चेंबरसाठी मोठमोठे खड्डे खोदलेले तसे ठेवले आहेत. ते खड्डे मुजवलेले नाहीत. त्या खड्ड्यांमध्ये सुमारे पंधरा ते वीस फूट खोल असलेली गटार, त्या गटारीत विद्यानगरमधील एक तरुण पडल्याने किरकोळ जखमी झाला. त्यामुळे संतप्त नागरिकांनी तातडीने काम पूर्ण करून मोठे खड्डे बुजविण्यात यावेत अशी मागणी केली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.